ब्राह्मणी इतिहास वाचून मनुवाद्यांनी इतिहासामध्ये घुसखोरी करून जी काही पुस्तकं किंवा इतिहास लिहिला गेलाय तोच इतिहास योगीजींनी सांगितला, तोच इतिहास काही दिवसापूर्वी अयोध्येमध्ये गोविंदगिरी महाराजांनी सांगितला. छत्रपती शिवरायांचा आणि रामदासांचा गुरु असल्याचा काही संबंध नाही. माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा सांगितलंय, कोर्टामध्ये वाद गेला, त्यांनी सुद्धा सांगितलंय की चुकीचा इतिहास मांडला जातो. पण जाणीवपूर्वक काही तथाकथित मनुवादी मंडळी छत्रपती शिवरायांचं महान कर्तृत्व हे गुरु त्यांना त्या ठिकाणी चिटकून हे कमी करण्याचा प्रयत्न करतात. हा वैचारिक सांस्कृतिक हा दहशतवाद आहे आणि वेळोवेळी हे व्यक्त करण्याचा प्रयत्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु राष्ट्रमाता जिजाऊ आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना प्रत्यक्षात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. पण छत्रपती शिवाजी महाराज इतके महान होते, इतके महान होते की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना फक्त स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते, हे सगळ्यांना मान्य आहे. पण शिवरायांचं कर्तृत्व महान असल्यामुळं त्यांना विनाकारण रामदासांचा टच दिला जातो आणि इतिहास खोटा सांगितला जातो. योगी आदित्यनाथजी जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आज पुण्यामध्ये खोटा इतिहास सांगितलेला आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी योगी आदित्यनाथजी यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आर एस एसचा, मनुवाद्यांचा खोट्या इतिहासाचा संदर्भ घेऊन जाणीवपूर्वक आर एस एसची मंडळी हा खोटा इतिहास पेरत आहेत. या सगळ्या खोट्या इतिहासाचं आम्ही कधीच समर्थन केलेलं नाही आणि करणार नाही. म्हणून मी सरकारला नेहमी मागणी करतो की जोपर्यंत छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं पुनर्लेखन होणार नाही आणि खरा इतिहास जोपर्यंत समाजासमोर समोर येणार नाही तोपर्यंत ही खोटारडी माणसं खोटा इतिहास मांडत राहतील आणि आम्ही तोपर्यंत यांचा निषेध करत राहू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.